मोठं नाव म्हणजे मोठा सोन्या, एक नंबर पायरा पळाला आमचा तो दादाबद्दल.
हा
जयेश दादा काय सोन्यासारखे माणसं आहे हो. आता मोठा सोन्या काय महाराष्ट्र किंग आहे हो मोठा सोन्या, असा विषय. ती छाती म्हणजे डायरेक्ट फुटायला झाली ती, एवढा आनंद झाला. आता याच्या व्यतिरिक्त काय सांगायचं.
बरोबर.
सर्जाने एक नंबर साथ दिली. जो साथ सोन्या पळतो तसाच आमचा सर्जा पण त्याच्या बरोबरीनं पळतो.
तर अ, समोरच बघू शकता अ, महाराष्ट्राचा लाडका Sarja nine two nine two आताच अ, थोड्या वेळापूर्वी आपण बघितला की गुलाल घेतलाय. तर अ, नक्कीच आता आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार,
अ, सर्वात प्रथम परिचय द्या आपला.
माझं नाव माधव फड, आम्ही नाशिकवरून आलेलो आहे ना. आमचा सगळा सर्जा ग्रुप हा पण इथं उपस्थित आहे आज सावली अड्ड्याला.
हम्म. अ, नक्कीच दादा, अ, परंपरागत चालत आलेला हा सावली मैदान, जशी विठुरायाची पंढरी असते तशीच ही शेतकऱ्याची पंढरी आहे आणि या मैदानासाठी वर्षानुवर्ष अ, चालत आलेली परंपरा जोपासताना देसाई गावचे ग्रामस्थ तसेच अ, सगळ्या शेतकऱ्यांना अ, एक आशा लागलेली असते या मैदानाची. नक्कीच अ, या मैदानामध्ये गुलाल मिळवायचा प्रत्येकाचा अ, हेतू असतो, म्हणजे प्रत्येकाची इच्छा असते आणि नक्कीच आज आपला सर्जा एक अ, त्याच तुमच्या इच्छेला पूर्तता करताना दिसून आला. आज काय सांगाल आजच्या शर्यतीबद्दल आणि पैरा वगैरे कसा झाला?
हा आम्ही गाडीतनं घेतला होता, कर्नाटक गाडीमधनं.
हम्म.
तर तो आम्ही छोटा बच्चा घेतला होता. छोटा बच्चा घेतल्यानंतर त्याचं थोडंसं क पालनपोषण करून त्याला वाढवलं, त्याचं चांगलं म्हणजे दे देखरेख केली, त्याला ट्र ट्रेनिंग देत चाललो ट्रेनिंग देत चाललो.
हम्म.
तर जसा शर्यतीला चालू केला तर आजपर्यंत नाशिक जिल्ह्यामध्ये तो टॉपलाच पाळला.
हम्म.
आणि त्याचं वैशिष्ट्य असं आहे की तो पब्लिकवरच पाळला, आम्हाला त्यानं कधी अपयश दिलाच नाही. आणि आजही पण आमचं नाशिक जिल्ह्यामध्ये सर्जा हे नाव आमचं टॉपला आहे आजही बी.
नक्कीच दादा, आज आपला अ, पैरा वगैरे कसा झाला?
पैरा एकदम अति सुंदर झाला, इतकी पब्लिक आणि इतका जल्लोष, आज आमचं मन एकदम भरून आल्यासारखं झालं. आणि आम्हाला नाशिकमध्ये बी इथं पण पाहिजे इतका प्रतिसाद म्हणजे एकदम मनाजोगता झालेला आहे आमचं.
ओके, मग नियोजनाचं वगैरे कसं कोण करतं, मग पैऱ्याचं वगैरे कोण बघतं?
नियोजनाचं सगळे आमचा ग्रुप सर्जा ग्रुप असतो ना, आम्ही सगळे एकत्र बसूनच नियोजन लावतो.
हम्म. नक्कीच दादा, आज अ, मस्त गाडी एकदम अंतरात झाली.
हो,
अ, काय सांगाल आज अ, तुमच्यासोबत एवढी सारी मंडळी आहे, त्यांचा सगळ्यांचा प्रतिसाद कसा आहे तुम्हाला?
सगळ्या मित्रपरिवाराचं प्रेम आणि आमचे शेठ लोकांचं प्रेम एकदम म्हणजे मनाजोगतच झालेलं आहे.
विचार. हम्म. आणि दादा काय सांगताय, आज अ, एवढी सगळी पब्लिक तुमच्या सोबत आहे, सगळी जण म्हणजे अ, सर्जावरती प्रेम करताय, काय बोलाल त्यांच्या प्रेमाबद्दल?
आज एवढी पब्लिक आहे ती आमच्यावरती नाही, खास सर्जावर प्रेम करणारी पब्लिक आहे. ही सर्जामुळेच आज एवढी पब्लिक जमा झाली, नाही तर आम्हाला कोण इकडं मुंबईसाठी मुंबईसारख्या शहरात नाशिकमध्ये आम्हाला कोण ओळखतं. आज आमचा सर्जा बैल पळतो म्हणून आम्हाला पब्लिक ओळखते.
आजच्या पेऱ्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आजचा फेरा एकदम एकच नंबर पायरा झाला आजचा एकदम.
तुमचं नाव आठवण मला.
आजची गाडी कशी पळाल दादा?
गाडी एक नंबर पळवली आजची.
अं, आनंद कसा व्यक्त कराल?
आनंद आमचे शेठ साजिद पटेल एकदम एक नंबर जल्लोषात त्यांच्यासोबत आम्ही आनंद आज साजरा केलाय.
तर नक्कीच दादा, आज हा नंदी आपला महादेवाचा नंदी एवढं सारा गुलाल देतोय तुम्हाला, नाशिकमध्ये नव्हे तर मुंबईमध्ये पण आज आपल्याला एवढा सारा गुलाल देतोय, कसं वाटतंय तुम्हाला?
आम्हाला एक नंबर वाटते.
आणि पब्लिकचा प्रतिसाद काय सांगाल?
पब्लिकचं भरपूर प्रेम आहे आमच्यावरती.
ओके दादा, आज आपण बघतोय बैलगाडा तर म्हणजे बैल तर सगळे पळवत असतात, पण याच्या व्यतिरिक्त म्हणजे गोवंश कसा वाचवला पाहिजे तुमच्या मते?
गोवंश आम्ही शेतकरी व्यावसायिक माणसं आहे, त्याच्यामुळे आमच्याकडे प्रत्येक आमच्या ग्रुपमध्ये प्रत्येकाकडं गाय आहे, बैल आहे, असे वासरं आहे, हे आमच्याकडे प्रत्येकाकडे आहे.
हम्म नक्कीच आज विरुद्ध गाडी कोणत्या गावची होती?
कोणत्या गावची ती? गोरेगावची.
गोरेगावची. आणि आज पैरा आपला मोठा सोन्या.
मोठा सोन्या. हा
तर दादा तेच मगाचपासून विचारत होतो, पैरा तुम्हाला होता कसा जुलून आला आणि एक मोठा नामवंत नंदी.
नाही, मोठं नाव म्हणजे मोठा सोन्या एक नंबर पायरा पळाला आमचा तो.
दादा हेच शब्द तुमच्या तोंडून ऐकायचं होतं म्हणून मगाचपासून पैराच विचारत होतो. नक्कीच आता आपण विषय कंटिन्यू करू. तर एक मोठा सोन्या, एक चतुर्थ हिंदी केसरी मोठा सोन्या, एक काल होता जो काल सोन्याने गाजवलाय आणि त्याचप्रमाणे आज पण पळतोय. काय सांगताय सोन्याबद्दल, काय बोलताय?
सोन्या पण महाराष्ट्रात एक नंबर पळणारा बैल आहे.
आणि आज नक्कीच आपण एक फेरा टाकला होता सर्जा सर्जासोबत, त्यावेळीस पण गाडी मस्त पळाली होती आणि त्याच्यानंतर आज जी गाडी पळाली ना, एक जुनी आठवण आली.
हो.
काय सांगताय, कसा सर्जाला सर्जाने साथ दिला सोन्याला?
सर्जाने एक नंबर साथ दिली. जो साथ सोन्या पळतो तसाच आमचा सर्जा पण त्याच्या बरोबरीनं पळतो, कारण एक जर कमी पळला तर दुसरा त्याला घेऊन पळणं मुश्किल असतं.
बरोबर दादा, कारण तो
दोन्ही पण एक जीवानं पळले, त्याच्यामुळे गाडी पळायला एक नंबर गाडी पळून गेली.
दादा सुरुवातीला म्हणजे सुट्टीला सुट्टीला जो जोर लावला ना शेवटपर्यंत त्याच वेगाने पळत होता. काय सांगताय, आज सर्जा तुमचा नाव करतोय आणि नक्कीच एक प्रत्येक बैलगाडा मालकांचं स्वप्न असतं की असे मोठ्या मोठ्या नंदींसोबत पळायचं. तर आज नक्कीच आपला सर्जा मोठ्या सोन्याच्या गळ्यात पळालाय. तर याच्या व्यतिरिक्त आणखी आपण मोठ्या कोणत्या पैऱ्यामध्ये पळालेलं का कधी?
आज एवढाच आमचा पहिलाच मोठा पायरा आहे सोन्याबरोबरचा.
काय काय सांगाल मोठ्या सोन्याबद्दल?
आता मोठा सोन्या काय महाराष्ट्र किंग आहे हो मोठा सोन्या, असा विषय.
नक्कीच आज एवढी एवढी सारी लोक त्याच्या भोवती आणि नक्कीच आपल्या सर्जाच्या भोवती, काय म्हणजे तो क्षण काय होता जेव्हा गाडी विजयी झाली आणि जल्लोष चालू होता, कसं वाटत होतं तुम्हाला?
आम्हाला पब्लिकची साथ आणि मित्रपरिवाराची साथ. आमचा जल्लोष म्हणजे आज आमच्या सगळ्या जे नाशिक ग्रुप आहे, मुंबई ग्रुप आहे, याच्यावरती इतक्या कमेंट आल्या, आमचं अभिनंदन झालं.
हम्म
इथं मुंबईमध्ये पण आमचं अभिनंदन झालं.
नक्कीच दादा, आज तुम्ही बघताय तुमच्याकडे तर तुम्हाला खूप सारं मान भेटतंय, पण मुंबईच्या पब्लिक बद्दल काय बोलाल? आज ओळख नसताना पण आज एक सर्जाच्या सोबत किंवा सोन्यासोबत आज तुमच्या गाडीची सभोवताली संपूर्ण पब्लिक होती, काय कसं वाटत होतं तुम्हाला आणि कशी अ, तुमची छाती भरून आलेली?
नाही, छाती म्हणजे आता आम्हाला फार तिथून जिथून सुट्टी होती तिथून तर इथं निशाण पडतं तिथपर्यंत पळत व्यवस्था आमची छाती म्हणजे डायरेक्ट फुटायला झाली, एवढा आनंद झाला. आता याच्या व्यतिरिक्त काय सांगायचं
बरोबर दादा. आणि जेव्हा गाडीचा विजय म्हणजे अ, झेंडा दिला, त्याच्यानंतर जो अड्ड्याने जल्लोष केला, काय सांगताय त्याच्याबद्दल?
त्याच्याबद्दल आता शब्दच नाही हो,
शब्द पब्लिक.
पब्लिकचं प्रेम आहे आमच्यावर जे असलेलं पब्लिकचं प्रेम, जे सोन्यावरती किंवा आमच्या सर्जावरती असलेले पब्लिकचं प्रेम आहे, त्याच्याने आम्हाला खूप आनंद झाला.
शब्दच नाही पब्लिक, हा शब्दच नाही असं. हो, आणि तुमच्यासारखे असे युट्यूबचे मित्र भेटत राहिले आमचं अजून नाव असं जगात.
आम्हाला पण खूप
नक्कीच दादा,
हो,
अं, छान वाटेल.
नक्की दादा, तुम्हाला बघायला ना खूप अ, म्हणजे दोन तीन ठिकाणी फिरलो बट भेटला नव्हता आणि फायनली जाता जाता एक वेलात वेल काढून आमच्याशी बोलल्याबद्दल मी धन्यवाद करतो. पण जाता जाता एक दोन शब्द आणखी बोलून जा दादा. काय दादा, काय अपेक्षा असणार आहेत आपल्याला सर्जाकडनं?
बस झालं आता, जाऊ दे आम्हाला पण लांब जायचं नाशिकला.
सर्जाने उत्तरोत्तर नाव करत जावं, नाशिकचं सर्जा ग्रुपचं आणि मुंबईतील अं, साजेब शेठ यांचं पण नाव करो अशी आमची इच्छा आहे.
सर्जाकडनं काय, हा असं
नक्कीच
महाराष्ट्र केसरी किंवा अजून काही जे असेल मोठे मोठे किताब ते त्यांनी पटकावे अशी आमची इच्छा आहे.
नक्कीच दादा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे नक्कीच आपला सर्जा तुम्हाला असंच गुलाल देत राहील. अं, नक्कीच. अं, जाता जाता एकच शब्द बोला, अं, जय दादांबद्दल काय सांगताय?
जयेश दादा बद्दल, जयेश दादा काय सोन्यासारखे माणसं आहे हो.
हा, नक्की सोनार पडायची सोन्यासारखी माणसं आहेत.
हो, एक नंबर माणसं आहे ते, एकदम मन मोकळे.
नक्कीच
आणि आमचे पटेल साहेब ते पण एकदम रॉयल माणूस आहे.
तर दादा, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. नक्कीच आपला सर्जा बैल असंच नाव करत राहील हीच ईश्वरचरणी प्रार्थना. बोला गणपती बाप्पा.
मोरया. तुम्हाला पण आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.